कोपरगाव शहरातील बसस्थानकाच्या बाजूला सुरू असलेल्या बस डेपो आणि शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या सुरू असलेल्या बांधकामाची आमदार आशुतोष काळे यांनी आज सोमवारी दुपारी पाहणी केली. तसेच सदरचे काम गुणवत्तेचे आणि लवकरात लवकर पूर्ण करावे अशा सूचना संबंधित ठेकेदाराला दिल्या आहे. सध्या बसस्थानकात धुळीचे साम्राज्य असून काँक्रिटीकरण उखडून खड्डे पडण्यास सुरुवात झाली आहे. या प्रश्नावर आमदार काळे यांनी माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे नाव न घेता टीका केली आहे. त्यांनी त्यावेळेस लक्ष घातलं असतं तर आज काँक्रिटीकरण निकृष्ट दर्जाचे झाले नसते, ही परिस्थिती पाहायला मिळाली नसती, अशा शब्दात आमदार आशुतोष काळे यांनी विरोधकांचा समाचार घेतला असून पुढील काळात बसस्थानकातील काँक्रिटीकरण पुन्हा होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे म्हटले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
या ठिकाणी मी आपलं जे काही बस डेपो याची उभारणी आणि तसंच बरोबर बस डेपोच्या दक्षिणेच्या बाजूने आपण जे काही शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारतोय याच्या स्लॅबची पाहणी करायला आलो आणि जे काही काम चालू आहे त्याची क्वालिटी कशी आहे हे बघण्यासाठी आलेलो होतो. तर हे काम स्पीडमध्ये चालू आहे आणि लवकरच आपल्याला नवीन बस डेपो त्याच्याबरोबर हे शॉपिंग कॉम्प्लेक्स देखील नागरिकांना उपलब्ध होणारे, व्यापाऱ्यांना उपलब्ध होणारे, त्याच्या माध्यमातून नागरिकांना त्या ठिकाणी काही त्या तिथल्या शॉप्समध्ये काही विकत घ्यायला या ठिकाणी होईल आणि व्यापाराला देखील इथे चालना मिळेल. तशाच पद्धतीने आपण कोपरगाव नगर परिषदच्या दोन्ही बाजूला शॉपिंग कॉम्प्लेक्सही मंजूर केलेले आहे, त्याचंही काम लवकर चालू होईल. बाजार तळाच्या इथेही शॉपिंग कॉम्प्लेक्स मंजूर केले, त्याचंही काम लवकरात लवकर चालू होणार आहे. म्हणून आपल्याकडे आता 4 नवीन शॉपिंग कॉम्प्लेक्स होत आहे, तर अजूनही आपल्याला शॉपिंग कॉम्प्लेक्स करायचे, त्याला आपण जागेच्या ज्या काही अडचणी आहे त्या दूर करून मग तिथे देखील शॉपिंग कॉम्प्लेक्स मंजूर करून आपल्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून देऊ, अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी देतो. आणि हे काम लवकरात लवकर व्हावं आणि लोकांना तिथे दुकानं, शॉप्स उपलब्ध व्हावे यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. धन्यवाद.
बसस्थानकामध्ये जे काँक्रिटीकरण आहे ते पूर्ण उखडलेलं आहे, निकृष्ट दर्जाचं काम होतं, धूळ खूप उडते, त्यासाठी काय प्रयत्न करणार?
आता ते बस स्टँडचं काम मागच्या काळामध्ये झालं, ज्यांना लोकांच्या गरजा काय याच लक्षात नाही आल्या, त्याच्यामुळे अशा चुका झाल्या आणि त्याची सुधारणा आता बस डेपोमध्ये आपण केलेली आहे. आणि ते जे कॉन्क्रिटीकरणाचं काम झालेलं आहे ते निकृष्ट दर्जाचं झालं आहे, त्यावेळेस त्यांनी लक्ष नाही दिलं, म्हणून हे सर्व आपल्याला बघायला मिळतं. हे मागच्या 5 वर्षामध्ये काहीच झालं नाही, जे काही झालं ते चुकीचं झालं, निकृष्ट झालं, त्याच्यामुळे ही परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. आणि तीच परिस्थिती मागच्या 35 वर्षामध्ये नागरिकांनी कोपरगाव मतदारसंघामध्ये बघितली आणि म्हणून त्याचा बॅकलॉग भरण्याचं काम माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब आणि मला करावं लागतंय. आणि जर 40 वर्ष सत्ता देऊन जर आपण त्यांच्याकडनं कामं अपेक्षा ठेवून त्यांना निवडून दिलं, कामं होत नाही त्यांच्याकडनं, झालेले कामं चुकीचे झाले, तर आपण काय करतोय हा खरा प्रश्न नागरिकांनी स्वतःला विचारला पाहिजे. आणि आज लोकांना सगळं जाणवतंय आपण पाहिलं, 5 नंबर तलावाचं जलपूजन झालं. आपल्याकडं दिवसाड देता येईल एवढं पाणी साठा आहे. आपण तुर्तास 3 दिवसाड देतोय, पण जे काही शिफ्टिंगचे काम आहे, टाक्यांचे कामं करून आपल्याला दिवसाड द्यायचं आहे. आणि 1 ते 4 तलावांचं काम झालं, आपल्याला रोज पाणी देता येईल. आणि म्हणून त्यांना काही सूचना, त्यांना विकासावर बोलायला काही राहिलेलं नाही आणि म्हणून लोकांची दिशाभूल करण्याचं काम, चुकीचे आरोप करायचे, बदनामी करायची, विषय डायव्हर्ट कसा होईल या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. आणि म्हणून माझी लोकांना विनंती, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. इथून पुढं जे काही आपल्या अपेक्षा असतील ते मी 100% पूर्ण करणार आहे. तशा पद्धतीचं काम मी प्रामाणिकपणे केलेलं आहे.
आता अनेक रस्ते जे आहे आता धूळमुक्त झाले, परंतु कोपरगाव बसस्थानक कधी धूळमुक्त होईल असा प्रश्न आहे, त्यासाठी काय प्रयत्न?
याला आता रिपेअर करायला परत निधीच लागणार आहे. निधी हा मिळवण्यासाठी मलाच प्रयत्न करावे लागणार आहे. त्यांच्या ज्यांनी काही त्या ठिकाणी झालं नाही, म्हणून आता मी परत नव्याने त्याला निधी उपलब्ध करून ते कॉन्क्रिटीकरण परत नवीन करून घेईल असं या ठिकाणी शब्द देतो.